नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
नारे तकबीर, अल्लाहु अकबर. मुसलमानों पर जुल्म बंद करो, बंद करो. मुसलमानों पर जुल्म बंद करो, बंद करो. मासूमों के हत्यारे को जेल में बंद करो, बंद करो. कानून का बेजा इस्तेमाल बंद करो, बंद करो.
मुस्लिमांवरील अत्याचाराच्या विरोधात लातुरात एमआयएमच्या वतीने आक्रोश धरणे आंदोलन. संभल हत्याकांडातील दोषी पोलीस अधिकाऱ्यांचे तात्काळ निलंबन करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी, एमआयएमचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मोहम्मद अली शेख यांची मागणी. उत्तर प्रदेशातील संभल येथील जामा मस्जिदमध्ये कोणतीही पूर्वसूचना न देता आणि मुस्लिम समुदायाला विश्वासात न घेता करण्यात येणाऱ्या सर्वेक्षणावरून हिंसा भडकली आणि यावेळी पोलिसांनी केलेल्या अंदाधुंद गोळीबारात 6 निष्पाप मुस्लिम युवकांचा मृत्यू झाला. या हत्याकांडाची केंद्र सरकारने चौकशी करावी, दोषी पोलिसांना निलंबित करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, मयतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 50 लाख रुपये आणि जखमींना 10 लाख रुपये आर्थिक मदत द्यावी, मुस्लिमांवरील अत्याचार बंद करावेत आदी मागण्यांसाठी आज 4 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता लातूरच्या महात्मा गांधी चौकात ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन अर्थात एमआयएमच्या वतीने आक्रोश धरणे आंदोलन करण्यात आले. संभल हत्याकांडाचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. यावेळी मुस्लिम बांधवांनी मुस्लिमांवरील अत्याचाराच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करत दंडाला काळ्या फिती लावून आंदोलन केले. मोठा पोलीस बंदोबस्त यावेळी तैनात करण्यात आला होता. या प्रसंगी एमआयएमचे लातूर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मोहम्मद अली शेख यांनी समाजात जातीय द्वेष निर्माण करणाऱ्या सरकारचा निषेध केला. भारतीय संविधानातील प्लेस ऑफ वर्शिप ॲक्टचा दाखला देऊन कोणत्याही धर्मियांच्या धर्मस्थळाचे, पूजास्थळाचे इतर धर्मात परिवर्तन करणे दंडनीय अपराध आहे, याचे भान पोलीस व सरकारला नाही आहे. त्यामुळे देशातील मुस्लिमांवरील अत्याचार बंद करावेत अशी मागणी त्यांनी आपल्या भाषणात केली. यावेळी लातूर शहराध्यक्ष मुजीब हमदुले, औसा शहराध्यक्ष सय्यद कलीम, ॲडव्होकेट लालासाहेब शेख, मोहसिन खान, जनएकता संघटनेचे अध्यक्ष इरफानभाई शेख, वाजिद मनियार, इस्माईल फुलारी, शेख शफी साहेब, जुमेदभाई अतार आदींची भाषणे झाली. या आंदोलनात एमआयएमचे लातूर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मोहम्मद अली शेख, शहराध्यक्ष मुजीब हमदुले, शहर कार्यकारी अध्यक्ष जावेद पटेल, शहर उपाध्यक्ष शेख अतार, शेख जावेद अहमद खां पठाण, सय्यद कलीम, सय्यद इनाम शेख, वसीम, यासीन खान पठाण, फर्नांडिस पठाण, शेख जमील, शेख शकील मौलाना, समीर तांबोळी, उस्मान बागवान, शेख इम्तियाज, सय्यद रहीम, आरिफ खान पठाण, शेख गौस, शेख सय्यद जियाउद्दीन आदींसह एमआयएमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तेवढे काही मोठे लोक नाहीत की ते कोर्टात जाणार आणि कोर्ट त्यांना त्यांची अर्जी मंजूर करून त्यांना सर्वेचा ऑर्डर देणार. सर्वात प्रथम आमचं असं म्हणणं आहे की हे जे सरकार आहे हे देशाची दिशाभूल करून देशाच्या जनतेला अननेसेसरी ॲक्टिव्हिटीजमध्ये बिझी करून आपल्या निष्क्रियता लपवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आता देशामध्ये दररोज 345 मुली गायब होतात. ह्या सरकारला त्याचा काही देणं घेणं नाही. 86 महिलांचा बलात्कार दररोज होतो. ह्या देशामध्ये 86 महिलांचा दररोज बलात्कार होतो. ह्या सरकारला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आणि त्यांच्या अनभक्ताच्या मार्फत त्यांनी देशामध्ये अराजकता पसरून देशाच्या जनतेला मेन स्ट्रीमपासून दूर करण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि त्यांचा ध्यान भटकवण्यासाठी असा त्यांचा प्रयत्न आहे. आमचं असं म्हणणं आहे की ज्या प्रकारे हे काम चालू आहे, देशामध्ये कायदा आहे आणि कायद्याप्रमाणे देश चालतो, संविधानाप्रमाणे देश चालतो. देशामध्ये Places of Worship Act 1991 pass झालेला आहे. जर Places of Worship Act 1991 आहे, त्यानंतर कोर्टाच्या मार्फत जे आदेश देण्यात येतात सर्वे, मग त्या कायद्याचा मतलब काय आहे? जर तुम्हाला सर्वे करण्याचा आदेशच द्यायचा आहे तर ते कायदा काय काय महत्व त्या कायद्याचा? तर ह्या देशामध्ये स्टेट स्पॉन्सर्ड ॲक्टिव्हिटीज चालू आहेत. ही देशाची सरकार निष्क्रियता लपवण्याकरिता देशाच्या जनतेला अननेसेसरी ॲक्टिव्हिटीज मध्ये ढकलण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे आम्ही ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन तर्फे आज आंदोलन घेतला. आमची अशी मागणी आहे की उत्तर प्रदेशच्या संभलमध्ये ज्या 5 मुलांचा पोलीसच्या मार्फत हत्या करण्यात आलेली आहे, त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी. त्या मरणाऱ्या, शहीद होणाऱ्या मुलांच्या घरच्यांना एक्स ग्रेशिया देण्यात यावा. दोषी पोलीसवाल्यांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी आमची मागणी आहे.